हो, जगी ज्यास कोणी नाही त्यासी देवा आहे. आता कोणी नाही म्हणून ध्रुव बाळाला त्या ठिकाणी वाईट वाटलं. ध्रुव बाळाच्या नेत्रातून अश्रू त्या ठिकाणी आले, मन सुद्धा उचंबळून आलं आणि बाळ ध्रुव तिथून निघाला. झोपडीवरती असलेल्या मातेकडे आला आणि आईला विचारू लागला, मा एक विचारू का? आई एक विचारू का? सुनीती म्हणू लागली, बाळा काय विचारतं, काही विचारू नको. कारण त्या आईला माहित होतं पोरग कोणता प्रश्न विचारेल म्हणून. हे त्या आईला माहित होतं. आईनं बाळाचं मन मोडण्याचा प्रयत्न केला. ध्रुवा काय विचारतं बाळा, नको विचारू काही, आता काही नको विचारू. तरी ध्रुव बाळा सांगून राहिला, म्हणते मा मला काहीतरी तुझ्याशी बोलायचंय, विचारायचंय मला तुला काहीतरी. काय विचारतं मा, सांग लवकर. तेवढ्यामध्ये आईनं विचारलं, काय म्हणायचं बाळा ध्रुवा तुला? ध्रुवाने सांगितलं, आई जोपर्यंत तू माझ्या प्रश्नाचं उत्तर देणार नाही तोपर्यंत मी अन्नही ग्रहण करणार नाही. आईच्या नेत्रातून अश्रूंच्या धारा त्या ठिकाणी वगळायला लागल्या आणि आई बाळ ध्रुवाला विचारते, बाळा ध्रुवा काय म्हणायचंय तुला? बाळा ध्रुवाने सांगितलं, मा एक विचारू का तुला? मी माझा प्रश्न तुझ्याकडे तो आहे की मला सांग माझे बाबा कुठे आहे, माझे बाबा कुठे आहेत मला सांग. बाळ ध्रुव त्या ठिकाणी आईला विचारतो. शेवटी आईचं मन पुन्हा त्या ठिकाणी द्रवीभूत झालं, नेत्रातून अश्रू यायला लागले आईच्या. आणि आईने बाळ ध्रुवाला सांगितलं, बाळा अरे या देशाचा सम्राट जो आहे, या राज्याचा जो राजा आहे, तो या राजवाड्याचा जो मालक आहे ना राजा, हाच तुझा बाप आहे. मग तर ध्रुव बाळ म्हणू लागला, मा हा अन्याय तुझ्यावर आणि माझ्यावरती का केला? या अन्यायाचा प्रतिकार करण्याकरिता मी त्या ठिकाणी जाऊन पोहोचतो आणि बाबाला न्याय मागतो, मा बाबाला न्याय मागतो. बाळ ध्रुव त्या ठिकाणावरून आईच्या झोपडीवरून निघाला. उत्तानपाद नावाच्या राजाच्या नगरीमध्ये उत्तानपाद नावाच्या राजाच्या राजसिंहासनाकडे जाण्याकरिता निघाला. राजाचा जो सुरुचीचा पुत्र होता त्याचं नाव आहे उत्तम. उत्तम होता मांडीवरती बसलेला. बाळ ध्रुवानं पाहिलं, दोन चार पायऱ्यावरती चढला ध्रुव बाळ. तेवढ्या सुरुची आली आणि सुरुचीने त्या पोराचा हात धरला आणि पायऱ्यांवरून खाली उतरून दिला आणि त्या ध्रुवाला म्हणू लागली, अरे या बापाच्या मांडीवरती जर बसायचं असेल, जा वनात जा, तपश्चर्या कर, वरदान मागून घे, माझ्या पोटी जन्माला ये, मग या बापाच्या मांडीवरती बसण्याचा अधिकार असेल मिळेल, तोपर्यंत मिळणार नाही. बाळ ध्रुवाच्या मनावरती शब्दाचे घाव त्या ठिकाणी कोरले गेले. शस्त्राच्या घावापेक्षा शब्दाचे घाव जास्त मजबूत असतात म्हणतात. हो, एकदा का मनाला भेटलेले शब्द, हो ते शब्द एकदा का मनाला लागले की त्या मनाची जखम लवकर भरत नाही. हो, हा तर 5 वर्षाचा बाळ ध्रुव आहे. बाळ ध्रुवाच्या मनाला लागलेली जखम आहे. बाळ ध्रुव आता काय करणार आहे? बाळ ध्रुव तिथून राजवाड्यातून निघाला. राजाला सुद्धा वाईट वाटलं, पण पत्नीच्या पुढे राजाला बोलता आलं नाही. हो, बाळ ध्रुव तिथून निघाला, आपल्या आईकडे आला. झोपडीवरती असलेल्या मायला ध्रुव बाळाने म्हटलं, मा आता मी वनामध्ये जातो, भगवंताची आराधना करतो, तपस्या करतो, मा तपश्चर्याकरिता जातो. तेवढ्यामध्ये आईनं विचारलं, बाळा असं का म्हणतो तू तपश्चर्याकरिता जातो, काय झालं? ध्रुव बाळाने घडलेला वृत्तांत सांगितला. मा बाबाच्या पित्याच्या मांडीवरती बसण्याकरिता मी चाललो होतो, तेवढ्यामध्ये राणी साहेबांनी माझा हात धरला आणि काढून दिलं. मा बाळ ध्रुवांना सांगितलं, किती मोठं दुःख वाटलं असेल त्या मायला. हो, तुम्ही आयाच आहात, तुम्हाला काही सांगायची गरज नाही, किती मोठं दुःख त्या आईला वाटलं असेल. ज्या ठिकाणी संपत्ती असून दया नाही, हो त्या ठिकाणी हो त्या संपत्तीलाही काही किंमत नाही, महत्व नाही. भगवान परमात्मा गीतेमध्ये 10व्या अध्यायात बोलले, ज्या ठिकाणी संपत्ती अधिक दया असेल, भगवान म्हणतात मी त्या ठिकाणी निरंतर उभा असतो. जेथ जेथ संपत्ती आणि दया दोन्ही वस्ती आलिया असती एके ठाया, तेथे जाण धनंजया विभूती माझी. संपत्ती अधिक दया असेल, भगवान म्हणतात मी त्या ठिकाणी निरंतर उभा आहे. राजाजवळ सर्व सूत्र आहे, पण मात्र त्या ठिकाणी राजाला काही बोलता आलं नाही. शेवटी बाळ ध्रुव तिथून निघाला. आईला सांगू लागला, मा आता मी वनात चाललो. आईनं समजावलं, रे कशाला वनात जाण्याची काय आवश्यकता आहे, काही जाऊ नको बाळा. हो, वनामध्ये खूप हिंस्र पशु प्राणी आहेत, ते तुला खाऊन टाकतील. हो, मला तू एकुलता एक का चालला, माझा आधार आहे बाळा तू. आई त्या ठिकाणी रडू लागली आणि बाळ ध्रुव आईला समजवू लागला, मा जाऊ दे मला वनामध्ये, आपुली आपण करा सोडवण, संसार बंधन तोडा वेगे. आईनं सांगितलं, रे खेळण्याच्या वयामध्ये तपस्या करणं ही तुझं काम नाही बाबा. अरे खेळण्याचं वय आहे, बालपण आहे, आणि बालपणामध्ये कोणी काही बोललं तर ऐकून घ्यायचं बाळा, असं कशाला मनाला लावून घेतलं. बाळ ध्रुवानं काही ऐकलं नाही. बाळ ध्रुव तिथून निघाला. मा येतो मी पुन्हा. बाळ ध्रुव तिथून निघाला. हो, मधुवनामध्ये प्रवेश करणार आहे. तेवढ्यामध्ये नारदाची भेट झाली. नारद मुनीने विचारलं ध्रुवाला, ध्रुवा कुठं चाललात? ध्रुव बाळाने सांगितलं, देवर्षी तपस्या करण्याकरिता चाललो म्हणे, आता भगवंताची तपस्या करतो. नारद मुनी म्हणतात, अरे हे काय तपस्या करण्याचं वय आहे का तुझं? हो, बाळ ध्रुवाने सांगितलं, बाबा ते सांगू नका, आता काय सांगू तुम्हाला. एकीकडे तुम्ही पापी असलेल्या जीवांना तुम्ही भगवंताच्या भक्तीला लावता आणि आज माझ्या भक्ती मार्गामध्ये अडचण का निर्माण करता बाबा? तुका म्हणे सत्य कर्मा व्हावे साह्य, घातलिया भय नरका जाणे. मी भक्ती मार्गाला चाललो, माझ्या मार्गात तुम्ही आड येऊ नका. हो, सत्कर्म जर होत नसेल तर करू नका. हो, पण जे करतात त्यांनाही आळा घालू नका. हो, तुका म्हणे सत्य कर्मा व्हावे साह्य, पण घातलिया भय नरका जाणे. सत्कर्मामध्ये विघ्न आणण्याचा प्रयत्न केला कोण? एक महाऋषी होता, त्याचं नाव आहे शुक्राचार्य. पुढे ती कथा सुद्धा आपल्याला एक श्रवणाकरता मिळेलच. बलिराजाचे गुरु, राक्षस कुलाचे जे गुरु होते शुक्राचार्य. शुक्राचार्यांनी सत्कर्मामध्ये विघ्न आणण्याचा प्रयत्न केला, परिणाम काय झाला? आळा आला म्हणून फोडिला डोळा, बळीने आंधळा शुक्र केला. शुक्राचार्याचं त्या ठिकाणी आपल्याला उदाहरण घेता येईल. म्हणून सत्कर्माला सहकार्य करावं. ध्रुव बाळ तिथून वनामध्ये प्रवेश करतो. तेवढ्यामध्ये नारद मुनी म्हणतात, बाळा ध्रुवा नको जाऊ. ऐकायला तयार नाही बाळ ध्रुव, जाणार म्हणजे जाणार. नारदाला त्याची जिज्ञासा कळाली, हा भगवंताला भेटल्याशिवाय राहणार नाही. म्हणून नारदाला कळालेला आहे. तेव्हा नारदानी त्या बाळध्रुवाला एक गुरुमंत्र दिला, ओम नमो भगवते वासुदेवाय.
ओम नमो भगवते वासुदेवाय.
ओम नमो भगवते वासुदेवाय.
भगवते वासुदेवाय.
वासुदेवाय प्रभु वासुदेवाय.
वासुदेवाय प्रभु वासुदेवाय.
ओम नमो भगवते वासुदेवाय.
ओम नमो भगवते वासुदेवाय.
ओम नमो भगवते वासुदेवाय.
ओम नमो भगवते वासुदेवाय.
गोपाल कृष्ण भगवान की. नारद मुनींनी एक महामंत्र त्या ठिकाणी बाळध्रुवाला दिला, ओम नमो भगवते वासुदेवाय. 12 अक्षरी मंत्र आहे हा. हो. या द्वादशाक्षरी मंत्राचा जाप त्या ठिकाणी बाळध्रुव करू लागला. नारद मुनी त्या ठिकाणी भेटले. हो, नाम जप त्या ठिकाणी करू लागला. या मधुवनामध्ये 6 महिने तो त्या ठिकाणी तपस्या करीत राहिला. पहिल्या पहिल्या महिन्यामध्ये फळांचा आहार घेतला, दुसऱ्या महिन्यात फळं सुद्धा सोडून दिले, नुसता पाण्यावरती तो व्रत करू लागला. हो, त्यानंतर पाण्याचा सुद्धा त्याग केला. मिळालेला जो प्राणवायू आहे, हो, त्यावरती तो त्या ठिकाणी जगू लागला. शेवटी त्यानं त्याचाही बंद केला. हो, मनोजय वासना तोडोनी केली विमोडी, मणिपूर नगर पाहता दुर्गती मोडी, काम क्रोध मद मत्सर दंभ अहंकार जोडी, अखंड परमानंद सेवनी उभवी गुढी. ओम नमो भगवते वासुदेवाय.
असं त्याने त्या ठिकाणी मनावरती विजय मिळवलेला आहे. तेवढ्यामध्ये 6व्या महिन्याची तपस्या पूर्ण झाली. भगवान श्री हरी परमात्मा चतुर्भुज रूप घेऊन त्या ठिकाणी बाळध्रुवाच्या समोर प्रगट झाले. बोली नारायण भगवान की जय. बाळध्रुवाच्या समोर उभे राहिले. बाळध्रुवाला जागृत करतात, ध्रुवा डोळे उघड बाबा, अरे ध्रुवा डोळे उघड. ध्रुव बाळाने नेत्र उघडले व भगवान परमात्म्याचं स्वरूप त्या ठिकाणी पाहू लागला. राजस कुमार मदनाचा पुतळा, राजस कुमार मदनाचा पुतळा,
कुमार मदनाचा पुतळा, राजकुमार मदनाचा पुतळा,
रवी शशिकळा
लोपलिया
वा
रवी शशिकळा लोपलिया रवी शशी कळा लोपलिया कस्तुरी मळवट चंदनाची कस्तुरी मळवट चंदनाची गोरी कस्तुरी मळवट चंदनाची
गोपाल कृष्ण भगवान.
की जय.
ध्रुव बाळाने भगवंताचं स्वरूप पाहिलं. राजस कुमार मदनाचा पुतळा, रवी शशिकळा लोपलिया. भगवंताचं स्वरूप पाहिलं आणि देवाला पाहतच राहिला. वाणी मूक झाली, बोलता सुद्धा काही येत नव्हतं, नुसतं पाहत होता. भगवंतानी आपला वेद स्वरूप शंख घेतला, ध्रुव बाळाच्या गालाला लावला. भगवंतानी आपला शंख ध्रुव बाळाच्या गालाला लावता बरोबर ध्रुव बाळाला त्या ठिकाणी वाणी फुटली. श्लोक सांगतात व्यास महर्षी भागवतामध्ये, योऽन्तः प्रवेश मम वाचमिमां प्रसुप्तां संजीवयत्यखिल शक्तिधर स्वधाम्ना अन्यांश्च हस्तचरणश्रवणत्वगादीन् प्राणान् नमो भगवते पुरुषाय तुभ्यं. भगवंताची स्तुती त्या ठिकाणी करू लागला. श्री अनंता मधुसूदना पद्मनाभा नारायणा जगद्व्यापका जनार्दना आनंदघना अविनाशा. भगवंताची स्तुती करू लागला. भगवान प्रसन्न झाले. भगवंताला कळालेला याच्या मनामध्ये काय आहे. ध्रुव बाळाला विचारतात, बाळा काय इच्छा आहे तुझी? तुझ्या तपस्येने मी प्रसन्न झालो, तपस्येने प्रसन्न झालो. काय मागावं हे ध्रुव बाळाला त्या ठिकाणी समजत नाही, कळत नाहीये. शेवटी भगवंतानी भगवंताच्या स्वतःच्या इच्छेनं त्या ठिकाणी बाळ ध्रुवाला सांगितलं, ध्रुवा आता तू इथून आपल्या नगराकडे निघून जा. 36,000 वर्ष तू पुढे राज्य करशील. त्यानंतर हो तुला नंतर असा लोक मी प्राप्त करून देतो की ज्या ठिकाणी सप्तऋषी सुद्धा तुला प्रदक्षिणा करतील. सात ऋषी मुख्य आहे, सप्तऋषी म्हणतात त्यांना. कश्यप अत्रि भरद्वाजो विश्वामित्रोथ गौतमः जमदग्निर्वसिष्ठस्य सप्तैते ऋषय स्मृतः. सात ऋषी मुख्य आहेत. हे सात ऋषी तुला प्रदक्षिणा करत जातील. असा ध्रुवलोक मी तुला देऊन टाकतो. भगवंतानी वरदान दिलं. त्यानंतर अदृश्य झाले. मग ध्रुव बाळ भानावरती आला आणि ध्रुवाला कळालं, अरे जगाचा मालक ब्रह्मांडाचा धनी मला मिळाला, मला प्राप्त झाला, पण मी काय मागून बसलो, काहीच काहीच मागून बसलो. मग त्या ठिकाणी त्याला पश्चाताप व्हायला लागला. काय मागितलं मी? मी जे मागायला नाही पाहिजे होतं ते मागितलं. अडकून पडलो देवा मी आता. काय मागायला पाहिजे होतं? मग नंतर ध्रुवाला कळालं, भगवंताच्याकडे भक्ती मागायला पाहिजे होती. ओ प्रेम सुख दे, प्रेम सुख दे, ओ प्रेमाविन नाही समाधान. प्रेम मागायला पाहिजे होतं. गात जागा गात जागा
गात जागा गात जागा गात जागा गात जागा गात जागा प्रेम मागा विठ्ठला, प्रेम मागा विठ्ठला विठ्ठला गात जागा गात जागा गात जागा गात जागा गात जागा.
गात जागा गात जागा प्रेम मागा विठ्ठला गात जागा. भगवंताकडे मी भक्ती मागायला पाहिजे होतं, मी प्रेम मागायला पाहिजे होतं. तू देव मी भक्त ऐसे करी, असं काहीतरी मागायला पाहिजे होतं. पश्चाताप वाटला ध्रुव बाळाला. ध्रुव बाळ परत आपल्या नगराकडे आला. आता पहा, तपस्या पूर्ण करून आल्याच्या नंतर हो ज्या आईनं हात धरून काढून दिलं होतं तीच आई ताट काढून औक्षण करण्याकरिता ध्रुव बाळाच्या समोर उभी राहिलेली आहे. ध्रुव बाळाचं औक्षण केलं. त्यानंतर राजाने सुद्धा त्या सुनीतीला आपल्या राजवाड्यामध्ये घेतलेलं आहे. ध्रुव बाळाचं औक्षण केलं. सर्वजण ध्रुव बाळाला त्या ठिकाणी भेटण्याकरिता आले. पुढे सांग, भगवंतानी दिलेल्या आज्ञाप्रमाणे हो त्या ध्रुव बाळाने 36,000 वर्ष राज्य केलं. त्यानंतर ध्रुव बाळाचा जो भाऊ आहे उत्तम, त्याचा आणि यक्षाचं युद्ध झालं. पुढे फार विस्तारपूर्वक कथा आहे. दोघांचं युद्ध झालं. हो ना, त्यानंतर 36,000 वर्ष युद्ध, 36,000 वर्षाच्या नंतर भगवान परमात्मानी वरदान दिल्याप्रमाणे ध्रुव बाळाला ध्रुवलोकाची प्राप्ती झाली. ध्रुवलोक प्राप्त झाला. अढळपदी बाळ बैसविला ध्रुव क्षीराचा सागरू उपमन्य. भगवान परमात्मानी त्याला ध्रुवलोक प्रदान केला. पुढे शुकदेव राजा परीक्षितीला म्हणतात, हे परीक्षिती राजा, हा सांगितला मी तुला आता प्रिय उत्तानपाद नावाच्या राजाच्या वंशाचं वर्णन. उत्तानपाद राजाला जे दोन मुलं होते त्यांच्या वंशाचा विस्तार आणि त्यांचं जीवन कार्य या ठिकाणी तुला सांगितलं की 5 वर्षाच्या बाळ ध्रुवाला भक्ती कळाली. 5 वर्षाच्या बाळाला ध्रुवाला भक्ती कळाली. आज जर तुम्ही आळंदी क्षेत्रामध्ये जर गेला तो आळंदी क्षेत्रामध्ये तुम्ही जर गेला तर सकाळी पहाटे 3 वाजल्यापासून हो मृदंग शिकणारे विद्यार्थी मृदंगाचा पाठ.